ही मोकळ्यांगी खेळायला लागली आता. कटाळतात ही बी घरात बसून. आता चांगलं समजायला लागलेत, मोठे झालेत. मला विशालने जाऊ नये तिथं रे बाबा, वरी जायचं ना शिडीवर. हे हट, बघितलं का मधी गेले. आता आता कुठून येणार? हां, आता कुठून येणार आहे का? आता कसं करावं हिला? ए उतर खाली, उतर खाली. बघितलं का आता फसली मधी. कसं करावं हिला? हे असं करतात म्हणूनच सोडत नाही बाहेर. हां, हिथून गेली, हिथून गेली ती हिथून. आता रस्ता कळते का यायचा? <laughs> ये ये इथून ये, इथून ये, इथून ये, इथून ये, ये इथून, इथून ये, इथून ये, चल ये इथून. काय करावं काय नाही. ते गेलं वरी घाबरून पळत आणि वरडतंय असं ना जसं काय किती दिवसाचा खाली आला नाही. चहा पिऊ देत नव्हता मला. सोड बाहेर. सुबा, ए सुबू, भाभी बाहेर गेली, आरुष पण नाही आहे, म्हणून तुझी हिंमत झाली इकडे यायची, नाही तर येत नाही तिथं. सुबड्या, ए सुबड्या, सुबू, चल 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 चल, ये इकडं, ये बाहेर ये. तिकडं वर जायचं नाही शिड्यावर, मग दिन झपका मग मी. आता कुठून यायचं? येऊ शकत नाही, तिथून बी जाऊ शकत नाही. आतमध्ये जायचं कळलं इथून, आता यायचं कसं कळना. हां, आहे का आता फसली मध्ये. हा मी दरवाजा खोलते, हा. दार खोलते. हा. हे हे बसलं इथं आहे का? ये इकडे ये, चल ये इकडं ये. ते बघ सुबी कुठे गेले. ये ये ये. आहे का बघितलं का ते कुठंच चालली आहे तिथं? हां, कसं करा बरं हिला? सुबी ये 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 मच्छी.